दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यातील जसखार गावात मनोज चंद्रकांत भोईर यांच्या राहत्या घराला आग लागल्याची घटना मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी दुपारच्या सत्रात घडली. यावेळी सुदैवाने घरात कोणीही नसल्याने घरातील महिला व मुले बचावली. याबाबत माहिती गावातील रहिवाशांकडून सिडकोच्या अग्निशमन दलाच्या जवानांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन आग नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असे तपासात पुढे येत असले तरी घरातील पैसे, मौल्यवान वस्तू, दागिने, फ्रीज, टीव्हीसह इतर जीवनावश्यक वस्तू जळून नष्ट झाल्या आहेत. यावेळी घरातील स्त्रियांना अश्रू अनावर झाल्याचे चित्र दिसत होते. या घटनेची माहिती उरण पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी संतोष सिंग डाबेराव, सरपंच काशीबाई ठाकूर, ग्रामविकास अधिकारी रूपम गावण, तलाठी ज्योती भालचिम यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामे सुरू केले आहे. या भीषण आगीत नव्या घराच्या बांधकामासाठी आणलेली रोख रक्कम पन्नास हजार, घरातील इतर असणारे पैसे, मौल्यवान वस्तू, दागिने, फ्रीज, टीव्ही संच तसेच जीवनावश्यक वस्तू जळून नष्ट झाल्याची माहिती समोर येत आहे. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.